घनश्यामच्या दिवाळी अंकाच्या सर्व वाचकांना माझ्या मनापासून शुभेच्छा. खरं तर त्यांनी मला माझ्या घरातल्यांवरच लिहायला सांगितलं. मी आज तागायत कधी घरातल्यांबद्दल कुठेही चुकूनही बोललो नव्हतो. आई वडील, आजी आजोबा हे माझे वीक पॉईंट, पण लोकांना कुठे सांगत बसणार. पण हा म्हणलं म्हणून मी लिहायला बसलो आणि मला माझ्याच डोळ्यात पाणी येईपर्यंत काय काय आठवत गेलं त्यातलं मोजकं दिलंय. सतत हसतमुख असणारे प्रेमळ आई अप्पा. घरातल्या एखाद्या मंगल कार्यात आप्तेष्टांच्या भाऊगर्दीत तारे नाव घे असं म्हणता क्षणी क्षणात माझी आई म्हणजेच माहेरची तारा, सासरची शांता लगेच उखाणा घ्यायची. पत्ते खेळायला कोण येत आहे अशी चौकशी कोणी केल्याबरोबर चला रमी खेळूया अशी रेडी असायची. साठी नंतरही तिचा हा उत्साह कायम होता. डाव जिंकायची पण तीच. कुणी कुठे ट्रीपला जायचा विषय काढता क्षणी केव्हाही सज्ज. पण धार्मिक तीर्थस्थळी जायला तिला फारसा उत्साह नव्हता. उलटपक्षी माझे वडील अप्पा उर्फ गोविंद काशीनाथ हे कमालीचे धार्मिक, सतत माळ ओढणारे, जपजाप्यात रमणारे, शनिवारी नियमितपणे उपास करणारे, प्रातःकाळी घरची पूजा करण्यापासून माझ्या आजोबांचं वर्षश्राद्ध करण्यापर्यंत सर्व धार्मिक गोष्टीत पुढाकार घेणारे आणि भिकारदास मारुतीला नियमितपणे जाणारे. आईला तिला मात्र शनिपाराजवळ ठोसरबाईंच्या घरी एक मंडळ चालायचं. त्या मंडळातल्या गप्पाष्टकात आणि तिथं पत्ते कुटण्यात ती जास्त रमायची. माझी आजी म्हणजे तिच्या सासूबाई सोनूताई यांच्याबरोबर कुठेही जायला ती सरत सज्ज असायची. आधी कायम नऊवारी नेसायची, नंतर मात्र पाचवारी प्रसन्न असायची. ती मूळ कोकणातल्या खेडजवळच्या मुरड्याची, नंतर गिरगावात फणसवाडीत आबा मामाकडे वाढलेली. एकोणीसशे सत्तेचाळीस साली माझ्या वडिलांशी तिचं लग्न झालं आणि कायमस्वरूपी ती पुणेकर झाली.
माझ्या पाच आत्या, दोन काका, सासू सासरे अशा भरगच्च एकत्र कुटुंबात सर्वांशी आवडीनिवडी जपत ती रमलेली होती. माझे वडील म्हणजे आप्पा यांच्याबरोबर पुण्यात झळकणार झळकणारं नवं नाटक पाहण्याचा तिला शौक होता. आत्या काकांचा विषय निघताच अरुणला तर मी कडेवर खेळवलंय रे, कंसात ते सर्वात धाकटे का काका आता अजून असलेले तेवढे एकच. माझे वडील गप्प गप्प आणि गंभीर चेहरा. मग हसत्या खेळत्या एकत्र कुटुंबात ते आप्पांना म्हणायचे, आता थोडं हसा ना, <laughs> हरकत नाही काही. सकाळी सात पूर्वी आई म्हणजे शांता आंघोळ करायची, लांब सडक केसांची वेणी अंबाडा घालायची, नमो स्वामी राजम असं म्हटलंय न म्हटल्यासारखं म्हणून टाकायची. मी जेवायला दौऱ्याच्या व्यापातून घरी यायचो तर सुधीरला मेथीच्या भाजीवर चमचमीत फोडणी घालून दे असं घरच्या बाईनं सांगायची. आजी आजोबा शेवटी एकत्र दोघेच जेवायला रात्री बसलेले असायचे. त्यांना पापड आणून दे ग आणि काही शेव फरसण वगैरे आणलंय का असं विचारून घ्यायची. हर तऱ्हेच्या चटण्या करायची. स्वतः घावन घातलं फार अप्रतिम करत असे. गौरी गणपती पेढे खूप साठले तर साटोऱ्या करण्यासाठी तिला भयंकर आनंद वाटायचा आणि मग तो वडिलांना आणि इतरांना द्यायची. एकमेकांना सांभाळून मात्र घेत होते. आमच्या आप्पा दुधाच्या रिकाम्या पिशवीत शिल्लक गुळाची पोळी ठेवून जायचे. का माहिती आहे? सुधीरला खूप आवडते, तो घरात नाहीये, त्याला शिल्लक राहू दे असं म्हणायचे. अशा त्यांनी पिशवीत कितीतरी दिवस गुळाची पोळी, पुरणाची पोळी, अळीवाचे लाडू साठवलेले. भाजणीचे भोकाचे वडे त्यांना स्वतःला खूप आवडत. गणपती आले की आवाज चढवू नका रे असं सगळ्यांना सांगायचे. तरी हे सगळं व्यवस्थित मजेत चालत असलं तरी ज्येष्ठांमध्ये मधनं मधनं आबोल्याचं नाटकही चालायचं.
पेन्शन आणायला गेलं की येताना प्रभाचा बटाटेवडा, चितळेची अळूवडी, बदामी हलवा हा आणणारच. त्यांनी एकत्र बसून कधीच काही खाल्लं नाही, एकट्याने तर कधीच नाही. आजीसाठी खरवस आणत. आई म्हणजे तिच्या वयाच्या ऐंशीव्या वर्षापर्यंत नणदांना हातात चहा नेऊन द्यायची. माझ्या बायकोला म्हणजे शैलाला म्हणायची, हे बघ तू मुलांचा अभ्यास घे, नंतर आपण गुळपोळी पुरण नंतर आपण गुळपोळी पुरणपोळी एकत्र करू. झोपाळ्यावर माळ ओढत बसलेले आप्पा म्हणजे माझे वडील माझ्या मुलीला अभ्यास कर, झोपू नको असं म्हणायचे. केतन शाळेत पहिला आला की चितळेंचे पेढे घेऊन यायचे. मुग्धाला म्हणजे माझ त्यांच्या नातीला पाच ग्रॅमचं वळं त्यांनी स्वतःच्या पेन्शनमधनं भेट आणून दिलं होतं. माझा पेपरमध्ये आलेल्या बातम्या सगळ्या कापून ठेवायचे. नामवंतांबरोबरचा फोटो स्वतःच्या मित्रांना पार सत्तर पंच्याहत्तर ओलांडल्यानंतरही दाखवण्याचा त्यांना खूप आनंद होता. नात म्हणजे मुग्धा सातच्या आत घरात येते ना, इकडे लक्ष जास्त. आईला महिला मंडळात नात्यागोत्यात रस, तर वडिलांना देवधर्मात. आप्पा म्हणजे माझे वडील, पोरांचे आजोबा हे सतत म्हणत की साऱ्यांशी चांगलंच वागायचं, या हातचं त्या हातावर फेडल्याशिवाय मरण नसतं, कर्म फिरून येतं, तेव्हा सतत साऱ्यांशी चांगलं वागा, परस्परांची काळजी घेत माणसं जपा, माणुसकी कधी सोडू नका, हे त्यांचं आग्रही म्हणणं होतं. या त्यांच्या संस्कारामुळेच आमचं एकत्र कुटुंब परस्परांना दाद देत उत्तम रमलं. यामुळे मला तर आजही एकत्र कुटुंबात हसत खेळत चवीनं खात नाटकं पाहत जगण्यामध्ये सर्वात जास्त.